चौदा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी रात्री अकरा वाजता ते बारा वाजण्याच्या दरम्यान कवठेमहांकाळ येथे राहणारे डॉक्टर यांच्या राहते घरी अनोळखी तीन पुरुष व एक महिला यांनी इन्कम टॅक्स ऑफिस मुंबई येथील अधिकारी असल्याचं भासवून तोतयागिरी करून फिर्यादी यांच्याकडील एकूण एक हजार चारशे दहा ग्रॅम वजनाचे सोन्याचे दागिने व पंधरा लाख साठ हजार रुपये रोख रकमेची फसवणूक करून ते घेऊन गेल्याने त्यांनी कवठेमहांकाळ पोलीस ठाण्यास वरील प्रमाणे गुन्हा दाखल केला. या गुन्ह्याच्या अनुषंगाने स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा व कवठेमहांकाळ पोलीस ठाणे यांनी वेगवेगळी पथकं तयार करून गुन्ह्याचा तपास करून त्यामध्ये काल दिनांक अठरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी तीन आरोपी यांना पुणे व कोल्हापूर जिल्ह्यातून ताब्यात घेऊन अटक करण्यात आली. न्यायालयाने त्यांना दिनांक चोवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत पोलीस कोठडी पोलीस कस्टडी रिमांड देण्यात आली. आरोपीकडून एकशे एक्केचाळीस तोळे सोन्याचे दागिने व पंधरा लाख पाच हजार रोख रक्कम, गुन्ह्यात वापरलेलं वाहन हस्तगत करण्यात आलं. उर्वरित फरार आरोपींचा शोध पथक घेत असताना आज एकोणीस सप्टेंबर रोजी आरोपी एक अक्षय सुरेश लोहार वयवर्ष तीस, राहणार बुगटे अल्लूर, तालुका हुक्केरी, जिल्हा बेळगाव, राज्य कर्नाटक. दोन शकील गौस पटेल वयवर्ष चव्वेचाळीस, राहणार गडहिंग्लज, जिल्हा कोल्हापूर हे सांगली येथे पोलिसांसमोर स्वतः हजर झाल्याने सदर गुन्ह्याच्या अनुषंगाने त्यांच्याकडे चौकशी केली असता त्यांनी सदरचा गुन्हा एका महिला व एक अन्य साथीदारांसोबत फिर्यादी यांच्या घरात जाऊन सदरचा गुन्हा केला असल्याची कबुली दिली. त्यांना ताब्यात घेऊन कवठेमहांकाळ पोलीस ठाण्याकडे वर्ग करण्यात आला. सदर गुन्ह्याचा पुढील तपास कवठेमहांकाळ पोलीस ठाण्याकडील पोलीस निरीक्षक ज्योतिराम पाटील करीत आहेत. N twenty four Marathi न्यूजसाठी उदय यांचा रिपोर्ट.
दिवसभरातील घडामोडींचा आढावा घेण्यासाठी पाहत रहा N twenty four Marathi news channel.